Good morning.
पहिले तर माझं ड्रीम शेअर करते. मला मोदी केअरमधून 10,000 रुपये कमवणारे 10,000 लोक हवे याच्यातून.
वा वा वा.
तर हो, या एक आहे त्याच्यातून.
त्यातल्या एक असतील.
आता मी जॉईनिंग कसं केली, हां, हिरवे म्हणून आहे, त्यांना मी आधी प्रोडक्ट वगैरे दिले. मग त्यांना पण सांगितलं तुमच्या सुनबाईंना सांगा. त्यांच्या सुनबाई दोघी जणी महाबळेश्वरला राहतात, त्यामुळे मी आले की सांगते. मग ते कित्येक वेळा आल्या गेल्या, येऊन पण गेला, म्हणजे मला माहिती पण नसायचं. पण मी कधी कधी त्यांना समोर बघायची, त्यांच्या सुनबाईंना, त्यांना सांगायची या घरी. असंच म्हणजे 5-6 वेळेला झालं. एकदा तर त्यामध्ये रस्त्यात कपिलामृत डेअरीच्या इथं भेटल्या होत्या. म्हटलं या एकदा घरी, आपण बोलूयात, बसूयात, चहाला या म्हटलं, नाही तर नाश्त्याला या. त्यामुळे हो वेळ नसतो, आले तर येईल म्हणे मी पुढच्या वेळेस, आता चालले मी घरी. यावेळेस त्या महिनाभर आल्या होत्या, त्यांच्या मुलाचं 11वीचं ॲडमिशन होतं, तरी त्याच्यात आमचे 10-12 दिवस गेलेच होते. त्यांना 2-3 वेळा मी सांगितलं तर त्या नव्हत्याच घरी. एक दिवस मिस्टर नव्हते, ते गेले होते बाहेर, आवरलं होतं. म्हटलं चला आता त्या काही यायलाच तयार नाही म्हणून मीच गेले होते त्यांच्याकडे. मग त्यांना सांगितलं की असं असं आहे.
बरं.
त्यामुळे हो का, मग मला बघायला मिळतील का प्रोडक्ट वगैरे. मग त्यांना घरी बोलवलं, म्हटलं चला मग आता घरी अशाच. त्यांनाच मी माझ्याबरोबर घेऊन आले. मग त्यांनी बघितलं सगळं, त्यांना इतकं आवडलं, घर आवडलं. मग त्यांनी हळूहळू एक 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 प्रोडक्ट काढायला सुरुवात केली.
बरं.
त्यांना दिले तर त्यांना सांगितलं मी 3,000चं गणित सांगितलं, तर त्यांची जवळजवळ त्या दिवशी 3,500ची खरेदी झाली. ते घेतलं. मग त्यांनी मला सांगितलं, म्हटलं आता तुम्ही हे घेतलंय, पण आता तुम्हाला कसं म्हणजे जॉईनिंग करून घ्यायला आवडेल का MRPने घ्यायला आवडेल? मग म्हणे जॉईनिंग केलं तर काय काय बेनिफिट आहे. मग त्यांना सगळे सांगितले. मग म्हणे माझं जॉईनिंगच करा म्हणे.
हे वाक्य महत्वाचं आहे.
हम्म. तेच असतं.
म्हणजे MRP ने आवडेल का जॉईनिंग करून घ्या?
आधी त्यांना काय काय पाहिजे ते सगळं काढलं, लिस्ट केली, पैसे झाले. पैसे जेव्हा कॅल्क्युलेट करत होते तेव्हा त्यांना ते विचारलं होतं मी.
हम्म.
मग त्या म्हणे की जॉईनिंग करून घ्या. म्हटलं हो चालेल. मग त्यांना त्यामुळे मला आधी बेनिफिट सांगा हे जॉईनिंग, कारण का त्यांच्या मिस्टरांनी, त्यांनी, त्यांच्या जावेनी, दिरांनी सगळ्यांनी मार्केटिंग खूप केलेलं आहे. तर मला त्यांच्या सासूबाईंनी पण सांगितलं होतं आणि त्यांच्या मोठ्या सूनबाईंनी पण 1-2 वेळा सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही खूप केलेलं आहे, त्याच्यात काय एवढा रिझल्ट येत नाही, म्हणून काय आम्ही करत नाही. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, पण तुम्हाला प्रोडक्ट लागले तर घेऊन जा म्हटलं. तर त्या हो म्हटल्या. मग ह्यांना जेव्हा बेनिफिट सांगितले, मग त्यांना एक एक रिझल्ट सांगत गेले मी एक एक प्रोडक्टचे. मग त्यांना ते खूप आवडलं. मग त्यामुळे आता मला सेलिंग कसं करता येईल. मग मी त्यांना विचारलं तुम्ही कुठं म्हणजे कुठल्या शाळेत आहे, त्या तुमच्या शाळेत तुम्ही कुठल्या वर्गाला शिकवता, तुमच्या वर्गात कुठल्या एजची मुलं आहे, ते त्यांना मी विचारलं. मग त्यामुळे सगळी 3री 4थीची मुलं आहे, म्हणजे लहानच मुलं.
लहान.
मग म्हटलं बघा, मग त्यांना मी स्ट्रॉंग अँड स्मार्ट दाखवलं.
तर त्याचे फायदे सांगितले. मी त्यांना म्हटलंच नाही घ्या म्हणून किंवा तुम्ही हे सेल करा, मी त्याचे फायदे सांगितले आणि त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट्स टाकले ते त्यांना व्यवस्थित सांगितलं की तुम्ही तुमच्या शाळेतल्या किंवा तुमच्या जे पाल्य आहेत त्यांना मुलांना जे काय ते प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम ह्याच्यात आहेत बघा आणि त्याच्यावर सोल्युशन तुम्ही देऊ शकता. त्यांना ते इतकं स्ट्रॉंग अँड स्मार्टचं आवडलं ना, तर लगेच म्हणजे थोड्या वेळी घरी गेल्या त्या आणि अर्ध्या तासात त्यांनी 10 डब्यांची ऑर्डर मला
आई शपथ, ह्याला खरं ऑर्डर काढली, ह्याला खरं त्यांनी बाहेरची
वाव, त्याला खरंच स्किल म्हणायचं.
चॅम्पियन
ऑर्डर काढली
त्यांनी त्यांच्या शाळेतल्या मुलं आहेत ना,
त्यांच्या शाळेतल्या मुलांची.
शाळेतल्या मुलांच्या.
मागचा व्हिडिओ पाठवला, माऊचा व्हिडिओ पाठवला, हा
आपले सगळे. हा.
हा.
ते पाठवलं आणि बरोबर अर्ध्या तासात त्यांनी मला फोन केला. मला म्हणे अहो खूप आनंदाची बातमी. म्हटलं काय
पहिलं यश असतं ना.
तर ते त्यांना पण इतकी उत्सुकता होती.
हा, पहिली ऑर्डर.
म्हटलं अहो काय झालं? काय नाही, 10 स्ट्रॉंग अँड स्मार्टची ऑर्डर आपल्याला मिळाली. पण म्हटलं बाबा
वा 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 वा.
अरे वा, चांगलं चांगलं, छान.
म्हणजे त्यांनी इतकी फास्ट काढली.
भारी.
मग मला त्यांनी सांगितलं की प्रत्येक प्रोडक्ट मला सांगा. मग त्या त्यांच्या शाळेतली जी मुलं आहेत, शाळेत जे शिकतात त्यांच्या हाताखालची, तर त्या प्रत्येक मुलाचे प्रॉब्लेम सांगितले मला. मग मी त्यांना तसं तसं ते सगळे त्यांनी आता जवळजवळ 15,000ची ऑर्डर फक्त त्यांनी 2 दिवसात काढली.
वा,
ते पण त्यांच्या मुलाच्या शाळेचं हे कॉलेजचं ॲडमिशन बघत बघत त्यांनी ही ऑर्डर काढली आणि मला सगळी लिस्ट दिली.
बघत बघत. त्या दिवशी कुणाच्या घरी आलती? स्नेहलच्या घरी आलती ते सून त्यांची.
हा, स्नेहलच्या घरी आले होते.
का बघितलं की तुम्ही सगळ्यांनी स्नेहलकडे मीटिंग झाली तेव्हा?
तू होती ना?
नाही.
तू नव्हती का?
स्नेहलकडे मी पण मी होते, मी
हा, ही नव्हती.
हा,
होते.
आत्ताच्या वेळेला आता परवा होत्या फक्त त्या.
आता
नाही, माझे 6 गेस्ट होते ना.
हा, ह्यांचे BMI ला ना.
ह्यांचे 6 गेस्ट होते.
हा
हा, मग तेच सांगते ना, आम्ही नव्हतो ना.
हा, आणि नंतर स्नेहलचे तिघ चौघ आले.
हा, तुम्ही कोणीच नव्हता
हा, तुम्ही नव्हता.
नाही, मी पण नव्हते त्या दिवशी.
आहे की नाही?
मी होते, लीना, लीना बी नव्हती, लीना पण नव्हती.
हा, सविता पण नव्हती. नाही, आपणच होतो.
मी होते.
दीदी, मी, स्नेहल
हा, नाही, हा
हा.
आणि
हा, लीना पण नव्हती, मी नव्हती.
विद्या होती.
विद्या होती.
हिशोब वगैरे करून मला पैसे पाठवले, एवढं मला आता द्या. आज पण त्यांचा फोन होता, मला अजून स्ट्रॉंग अँड स्मार्ट लागणार आहे, तुम्ही घेऊन ठेवा.
बरोबर आहे, स्टॉक पाहिजे.
म्हटलं ठीक आहे. मग त्या जॉईन झालं ना त्या दिवशी त्यांनी
मग त्या जॉईन झाल्या का?
अरे मग त्यांचं एवढं बिल म्हटल्यावर त्यांच्या नावावर
लगेच
आता स्ट्रॉंग अँड स्मार्ट एक कितीला आहे?
टाक.
त्यांनी 4 लगेच जॉईनिंग पण केले.
कितीला एक?
650, 650.
त्यांनी लगेच 4 जॉईनिंग पण केले लगेच.
618 आहे.
नाही पण मग 10चे 6,000चं बिल झालं ना,
618 DP.
हम्म.
हो, झालं की.
त्यांनी 4 लगेच जॉईनिंग केले. त्यांचं पण 67 काहीतरी सगळ्यांचे PV झालेले आहेत.
माइलस्टोन झाला, माइलस्टोन,
आता त्यांचं हा आता चौथ्याचं त्यांचंच मुलाचं करायचंय.
4 जणांचं झालं का त्यांच्या अंडर? बर,
माइलस्टोन
2 जॉईनिंग वरती 2 बिलिंग झाले, तिसऱ्याचं जॉईनिंग झालेलं आहे ह्याच मंथ मध्ये.
पण ह्या मंथ मध्ये झालं का आता?
आताच की
आता 1 तारखेला.
हा, मग ठीक आहे.
पण मला अजून त्यांचं बिलिंग करायचं आहे आणि अथर्वचं त्यांचं पॅन कार्ड यायचं त्यांच्या मुलाचं.
बर,
डायरेक्टर करा तिला याच महिन्यात.
मग ते झालं की लगेच बिल पण मी करून टाकणार. आज झालं तर आज, नाही तर मग उद्या.
एवढी फास्ट ती हे करते
मग तिचा 4 लेग झाले, 4 लेग झाले 4.
हा, त्यांचं झालं त्याच्यामुळे तर
म्हटल्यावर
स्ट्रक्चर कम्प्लिशन.
त्यांना मध्ये खूप छान वाटलं.
छान छान.
50 PV.
आता
डायरेक्टर झाली तर तिला किती आनंद होईल,
67 67.
हा
पळेलच मग.
हम्म.
नाईक मॅडमचं पण झालं ना डायरेक्ट?
आणि आता दुसरं एक म्हणजे ते पण कस्टमर आहे माझं.
आता यावेळेस मी
मी सांगवी आईकडे गेले होते, तिथून येत होते. मला कात्रज स्वारगेटपर्यंतचीच बस मिळाली होती. स्वारगेटला उतरले.
बसलं बाई बाईला.
मी म्हटलं आता बसमध्ये चढायचं का रिक्षामध्ये <laughs> बसायचं? तर तेवढ्यात बस बस गेली निघून
बसमधून जायचं का थोडा दिवस?
मग ह्या महिन्यामध्ये डीपी नाही चेंज केलं सिनियर डायरेक्टर वगैरे?
आणि रिक्षा आली बरं का. बस निघून गेली, भरलेली होती ती, आणि रिक्षा
नाही केलं कुणाचं.
हो, इथलं स्वारगेट वरून चालायचं स्वारगेट.
आली. रिक्षा आली तर मी त्याच्यात बसले, कोण नव्हतं.
बरं थांबा, ऐक.
तो म्हटलं ताई कात्रजला जायचंय का?
करूया.
म्हटलं हो. मग मी बसले, मी एकटीच होते. मग तो म्हणे हा रिक्षात पॅसेंजर तो भरत होता.
रिक्षा.
मग ते 2च मिनिटात एक लेडीज आली आणि ती माझ्या शेजारी बसली. बॅग वगैरे होते. मला म्हणे धरता का? म्हटलं धरते. तिला बसवलं वगैरे व्यवस्थित. मग तिची बॅग तिच्या मांडीवर घेऊन टाकली. म्हटलं मांडीवर ठेवा, खाली नका ठेवू. आणि मी तिच्याकडे बघत म्हणजे आम्ही बोलायला लागलो तर ती एवढी स्किन तिची डॅमेज झालेली ना. म्हटलं अहो मॅडम तुम्ही म्हटलं स्किनसाठी काय वापरता का? आधी आम्ही थोडंसं बोललो बरं का. मग नंतर ती म्हणे अहो नाही काहीच वापरत नाही, खूपच डल झाली ना माझी स्किन. म्हटलं हो ना. म्हटलं आज तुम्ही एवढं छान ड्रेस घातला, इतके छान दागिने घातले, पण म्हटलं स्किन बघा कशी दिसते. हो ना म्हणे, काय करायचं? म्हटलं तुम्हाला आवडेल का मग प्रोडक्ट घ्यायला वापरायला, तुमच्याकडे आहेत का? म्हटलं हो आहेत की. कसले आहेत म्हणे? म्हटलं आयुर्वेदिक आहे. मग ती म्हणे ठीक आहे, मग काय वापरावं लागेल? मग तिला ते सगळं सांगितलं. तिच्या डोक्यात कोंडा आहे, स्किन डॅमेज आहे, सगळं.
तिथं बघितला का बसमध्ये?
हा? रिक्षा तो
डॅन्ड्रफ आहे. कोणता डॅन्ड्रफ झाली
नाही सांगतात ना की
हेच नाही, मोबाईल ठेवा, ऐक मोबाईल बंद कर. हा.
म्हणतातच ना की झालाय कोंडा
तर
डॅन्ड्रफ आहे.
म्हणून असं.
आधी मग त्या मला म्हणे कधी मिळतील, त्याला लगेच उत्सुक. मी म्हटलं आता तुम्ही आता माझ्याबरोबर तुम्ही घरी येऊ शकता, माझ्याकडे घरी. ते म्हणे आता नाही का? म्हटलं माझ्या सगळे कपडे आहेत. म्हटलं मी आईकडे राहायला गेले होते. ते म्हणे ठीक आहे. मग म्हणे उद्या मिळतील का? म्हटलं हो चालेल. म्हटलं तुम्ही इथे किती वाजता? त्या नाशिक रोडच्या इथं ऑफिसला जातात, तिथं ट्रॅव्हलिंग करतात.
नाशिक फाट्या. बापरे.
आणि सिद्धी हॉस्पिटल आहे ना तुमच्या इथं, तिथं आतमध्ये कुठेतरी राहतात त्या.
हा, बालाजीनगरचं. हा.
तर मला म्हणे मी सिद्धी हॉस्पिटलच्या इथं आतमध्ये राहते. मग आम्ही ते साईनाथवाला आहे ना त्याच्या इथं चहाची टपरी, त्यामुळे आपण इथं थांबू म्हणून. म्हटलं बरं ठीक आहे. मग त्यांचा दुसऱ्या दिवशी कॉल आला 4:30ला, म्हणे मी <laughs> सुटले, तुम्ही कसं करताय, येताय का मी येऊ?
हम्म.
म्हटलं तुम्ही या. तर त्यामुळे नको अहो, माझ्या घरी जरा प्रॉब्लेम आहे, तुम्ही घेऊन या म्हणे प्रोडक्ट. म्हटलं ठीक आहे. म्हटलं काय काय आणायचं? त्यामुळे स्किनसाठी आणा, हेअरसाठी आणा, सगळं आणा.
हम्म.
<clears throat> मग त्या दिवशी सगळं घेतलं. डॅन्ड्रफ आहे म्हणे मला, डॅन्ड्रफसाठी तर पहिलं घेऊन या, माझं असं कपड्यांवर पडतो म्हणे खाली.
स्किन हम्म.
बापरे! म्हणजे ते खूप.
आणि मग गेले मी सगळं घेऊन, त्यांना सांगितलं असं, आधी आम्ही बोललो थोडंसं, चहा वगैरे घेतला. मग त्यामुळे आणलेत का प्रोडक्ट? म्हटलं हो आणले. मग सगळं दाखवलं त्यांनी. चार जेवढे मी सगळे प्रोडक्ट आणले होते ना सगळे घेऊन टाकले.
तुमचा आता ना पत्रिकेतला गुरु बघितला पाहिजे काय चाललंय.
4000चे प्रोडक्ट नेले होते.
पण मग ते कुठं दिले तिला? बालाजीनगरलाच?
हा, बालाजीनगरलाच घेऊन गेले.
तिच्या घरी. तिच्या घरी
दाखवलं तेवढं सरळ घेतलं.
मी एक घरी नाही हो, आम्ही तिथं ते खाना पेट्रोल पंपाच्या बाजूला, हा तिथे थांबलो.
खाली खाली ते चहाची ते पेट्रोल पंपाच्या तिथं. हा
तिथे एक चहाची टपरी होती.
हा चहाचा आहे की तिथं.
आम्ही आधी शोधत होतो बसायला कुठेतरी जागा पाहिजे ना, उभं किती वेळ राहणार.
जागाच
मी म्हटलं अहो तिथं बघा चहाची टपरी आणि तिथं जागा पण आहे बसायला. त्यामुळे चालेल जाऊया तिथे. मग आम्ही बसलो, चहा मागवला. त्यामुळे चहाचे पैसे मी देणार म्हटलं ठीक आहे.
आहे, द्या तुम्ही द्यायचे.
अहो मीच देत होते.
हो.
त्यामुळे नाही नाही मी देणार. मग परत म्हटलं द्या.
बाई बघा.
आम्ही चहा वडापाव खाऊ घालतो का हो बाई?
तेच म्हणते, पत्रिकेतला गुरु बदललेला दिसतोय.
जॉईनिंग केलं का
कष्ट करतायत ना.
हा नाही, जॉईनिंग त्यांना सांगितलंच नाही मी हे काय.
जॉईनिंग केलं?
अजून काय?
म्हटलं आता आपल्याला पण कस्टमर पाहिजे ना. माझे आता ते एक कस्टमर झालं होतं पण त्यांचं जॉईनिंग झालं.
हो, बरोबर आहे.
म्हटलं जाऊ दे मग.
हा ना.
मग म्हटलं आता आपल्याला पण कस्टमर पाहिजेत ना. मग त्यांना मी काय सांगितलं नाही. म्हटलं आता आधी वापरू देत प्रोडक्ट, मग त्या काय म्हणतील ते बघू.
हा, बरोबर आहे.
त्यांना एक दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन, म्हणे अहो मॅडम तुमचे प्रोडक्ट इतके सुंदर आहेत म्हणे. मग त्या सांगत होत्या मला की त्याच्या 15 दिवस पूर्वी एका बाईने त्यांना सगळे प्रोडक्ट सांगितले होते.
हम्म.
कुठले मोदीकेअरचे?
की मोदी केअर नव्हतं, दुसरं होतं.
हा.
पण म्हणे मी ती तर बाई माझ्याकडे घरी आली होती, ती सगळं सांगितलं, डेमो दाखवला म्हणे मला, फेस वॉश करून दाखवला, पण म्हणे मी तिच्याकडून एक सुद्धा प्रोडक्ट घेतलं नाही म्हणे मॅडम.
तुझ्या येणारच नाही.
नाही नाही, कनेक्टिव्हिटी इकडे झालेली.
म्हणजे हा, मी म्हटलं का हो? ते म्हणे नाही मला असं म्हणजे तिच्याकडे बघून असं घ्यावंसं वाटलंच नाही म्हणे मॅडम.
वाटलं नाही, बरोबर.
तेच असतं.
ते एखाद्याबद्दल वाटत.
पण म्हणे मला तुमच्याबद्दल म्हणे इतकं ना की
एखाद्याबद्दल वाटतं. काय नाही.
असं काहीतरी झालं आहे का?
असं काहीतरी झालं असेल, मला पण काय माहिती नाही म्हणे, पण मी तुमच्याकडून बघा मी व्हाईट पण घेऊन गेले होते, म्हटलं चेहऱ्याला साबण नका लावू.
थांबा, आता मी मोठी टिकली आणि गुलाबच लावते.
तसं करून काय नाही ग बाई.
म्हणते का?
त्यांनी सगळं
नाही नाही, उगी म्हणते बाई ती.
बाहेर फिरायला नको नवऱ्याच्या गाडीवर.
नाही MRP.
आम्ही डीपी देऊन त्याच्यावर घेतो का?
हो, पण असं समोरचा कस्टमर एवढा म्हणत नाही ना, आहे की नाही?
हो.
नाही.
म्हणतो नाही कमी करा कमी करा.
MRP नाही दिला ना आता. MRP डीपीत फरक खूप आहे ना.
ते खूप कमी, खूप कमी, खूप कमी लोक.
मग त्यांनी ते 2 दिवसात त्यांना इतका छान रिझल्ट आला.
आपलं ते सांगली वाले तसे सांगली वाले.
ते म्हणे अहो मी ऑफिसमध्ये पण सारखं वॉशरूमला गेले की आरशात बघते.
काय काय लावलं?
प्रोडक्ट दिलेलं सगळ्यांना
स्किन स्किन छान झाली.
कुठले?
मी ते लावून
प्रो व्हाईट
असं
गेलं ना.
दिलं?
गोष्टी रूप बोलतात
प्रो व्हाईट नाही ग, क्लिन्झिंग जेल, टोनर. आधी त्या म्हणे एवढे सगळे प्रोडक्ट घ्यावे लाग. म्हटलं तुमच्या स्किनला जे म्हटलंय बघा माझ्याकडे 1400चा फेस वॉश पण आहे, पण म्हटलं मी तुम्हाला तो आणला का नाही आणला म्हटलं.
हो, खरंच आहे आणि आपण देताना सुरुवातीला जरा
तुम्हाला जो पाहिजे ना तुमच्या
म्हणजे क्लिन्झर,
विचार करूनच देतो.
स्किनसाठी, हा जेल, अजून बरंच काय काय डॅन्ड्रफचं पूर्ण
टोनर आणि जेल.
लोक.
दिलं त्यांना.
आणि क्रीम कुठलं दिलं लावायला? जेलच दिलं.
फेअरनेस जेलच दिलं त्यांना आणि फेअरनेस क्रीम मग त्या म्हटलं मला दुसऱ्या दिवशी आणून त्यांना की नाही म्हणतो
हो.
नाही.
MRP नाही दिला ना आता.
नाही कमी करा कमी करा.
MRP डीपीत फरक खूप आहे ना.
ते खूप कमी, खूप कमी, खूप कमी लोक.
मग त्यांनी ते 2 दिवसात त्यांना इतका छान रिझल्ट आला.
आपलं ते सांगली वाले तसे सांगली वाले.
ते म्हणे अहो मी ऑफिसमध्ये पण सारखं वॉशरूमला गेले की आरशात बघते. <laughs>
काय काय लावलं?
प्रोडक्ट दिलेलं सगळ्यांना,
स्किन स्किन छान झाली.
कुठले?
मी ते लावून गेलं ना.
प्रो व्हाईट दिलं?
प्रो व्हाईट नाही ग, क्लिन्झिंग जेल, टोनर.
<laughs>
आधी त्या म्हणे एवढे सगळे प्रोडक्ट घ्यावे लाग, म्हटलं तुमच्या स्किनला जे म्हटलंय बघा माझ्याकडे 1400चा फेस वॉश पण आहे, पण म्हटलं मी तुम्हाला तो आणला का नाही आणला म्हटलं.
हो, खरंच आहे आणि आपण देताना सुरुवातीला जरा
तुम्हाला जो पाहिजे ना तुमच्या
म्हणजे क्लिन्झर,
विचार करूनच देतो.
स्किनसाठी, हा जेल, अजून बरंच काय काय डॅन्ड्रफचं पूर्ण दिलं
टोनर आणि जेल.
लोक.
त्यांना.
आणि क्रीम कुठलं दिलं लावायला? जेलच दिलं.
फेअरनेस जेलच दिलं त्यांना. आणि फेअरनेस क्रीम मग त्या म्हटलं मला दुसऱ्या दिवशी आणून, त्यांनी परत मला दुसऱ्या दिवशी ऑर्डर दिली.
बाई.
त्यामुळे अहो तुमचे प्रोडक्ट एवढे सुंदर आहेत म्हणे, ऑफिसमध्ये पण सगळ्यांना आवडले, पण म्हणे आता मला हळूहळू एक एक ऑर्डर देतील, तर तुम्ही आता मला एवढे 5-6 प्रोडक्ट घेऊन या. म्हटलं चालेल. परत आम्ही दुसऱ्या दिवशी.